नमस्कार, स्वागत आहे माझे चॅनल Devtas Corner मध्ये. आपण ह्या व्हिडिओमधून पापमोचनी एकादशी केव्हा आहे आणि तिचे महत्त्व काय आहे आणि ह्या दिवशी आपल्याला काय कामं करायचे आहेत आणि काय टाळायचे आहेत ते बघणार आहोत. आता पापमोचनी एकादशी ही नेमकी 25ला आहे की 26ला आहे अशी शंका बऱ्याच जणांच्या मनामध्ये असेल, पण ही एकादशी 25 तारखेला साजरी केली जाणार आहे. आता ही एकादशीचे व्रत असे आहे की भगवान विष्णूने सांगितले आहे की जेही एकादशीचे व्रत करेल त्याच्या मागच्या जन्मीचे सर्व पापे नष्ट होतील. त्यामुळे सर्व उपवासामध्ये एकादशीचे व्रत हे सर्वात श्रेष्ठ असे व्रत आहे. याची पौराणिक कथा आपल्याला महाभारत आणि पद्मपुराणामध्ये सापडते. च्यवन ऋषीचा पुत्र मेधावी ऋषी हे चित्ररथ वनात तपश्चर्या करत होते. तेव्हा तेथे मंजुघोषा नावाची एक अप्सरा आली आणि तिने मेधावी ऋषींना मोहात पाडले. दीर्घ अनेक वर्ष ते एकत्र राहिले, पण एके दिवशी मेधावी ऋषींना शुद्धी आली आणि त्यांना त्यांनी दूर केले. त्यांनी पश्चातापाने पित्याजवळ क्षमा मागितली. तेव्हा च्यवन ऋषींनी सांगितले की पापमोचनी एकादशीचे व्रत करून तू या पापापासून मुक्त होशील. मेधावी ऋषींनी एकादशीचे व्रत केले आणि ते सर्व पापांपासून मुक्त झाले, म्हणजेच त्यांना सर्व पापांपासून मुक्ती मिळाली. म्हणून ही एकादशी पापमोचनी करणारी म्हणजेच पाप नष्ट करणारी एकादशी म्हणून ओळखली जाते. आता ह्या दिवशी आपल्याला काय करायचे आहे तर एकादशी स्तोत्र म्हणायचे आहे. ते असे आहे की वसुदेवाय शांताय वसुदेवाय विष्णवे अनंताय नमस्तुभ्यं पापमोचन कारिणे. तुम्ही दुसरा मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय हा 108 वेळेस म्हणू शकता. या मंत्राच्या जपाने आपले चित्त शांत होते आणि आपली पापापासून सुटका होते व पुण्यामध्ये वृद्धी होते. आपल्याला ह्या दिवशी काय टाळायचे आहे तर कुणाची निंदा करणे, खोटे बोलणे हे टाळून मन देवाच्या भक्तीमध्ये घालवायचे आहे. कारण उपवासाचा अर्थच असा आहे की उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे राहणे, म्हणजेच देवाच्या जवळ राहणे. एकादशीचे व्रत करण्याचे एक व्रताचे फळ मिळते, पण द्वादशीचे व्रत करतात त्यांना 100 व्रताचे फळ मिळते. एकादशीच्या दिवशी नदीच्या ठिकाणी आंघोळीला जाता येत नसेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून आंघोळ करावी. एकादशीच्या दिवशी कांस्याच्या भांड्याचा त्याग करायला पाहिजे आणि ह्या दिवशी मसूर डाळ अजिबात तुम्ही खायची नाही आहे. दशमीच्या दिवशी सुद्धा तुम्ही मसूर डाळ खायची नाही. ब्रह्मचर्याचे दशमीच्या दिवशीपासूनच तुम्ही पालन करायचे आहे आणि एकादशीच्या दिवशीही हे पालन करायचे आहे. एकादशीच्या दिवशी तुम्ही कोणत्याही मनोरंजनामध्ये दिवस न घालता नामस्मरणामध्ये दिवस घालवायचा आहे, म्हणजे त्याचे पुण्य अनेक पटीने आपल्याला मिळते. दुसऱ्यांची निंदा करणे आणि चुगल्या करणे, खोटे बोलणे, आपल्या वागण्याने कुणाला दुःख पोहोचेल हे काम आपल्याला एकादशीच्या दिवशी अजिबात करायचे नाहीये. आता एकादशी व्रताचे दोन प्रकारचे फायदे आपल्याला बघायला मिळतात. एक आहे पारमार्थिक आणि दुसरे आहे सांसारिक. आता आपण पारमार्थिक फायदे बघणार आहोत. त्याच्यामध्ये आपल्याला पापापासून मुक्ती मिळते आणि मोक्षाची प्राप्ती होते. आपली आध्यात्मिक उन्नती व शांती प्राप्ती होते. आपण कर्मबंधनातून मुक्त होऊन आपल्याला मोक्षाची प्राप्ती मिळते. आता हे झाले पारमार्थिक फायदे. सांसारिक फायदे असे आहेत की आपल्याला आर्थिक अडचणी ज्या आपल्या जीवनामध्ये असतात त्यापासून आपली सुटका होते. कुटुंबामध्ये शांतता राहते आणि सौख्य एकमेकांमध्ये वाढते. वाईट संगती, व्यसने यापासून आपली सुटका होते. एवढे महत्त्व पापमोचनी एकादशीचे आहे. पापमोचनी एकादशी जर आपण केली तर मृत्यूनंतर आपल्याला उत्तम लोकांची म्हणजेच स्वर्गाची प्राप्ती होते आणि नोकरी व्यवसायामध्ये यश मिळते, कर्जमुक्ती होते. पारंपरिक आपल्याला उपाय करायचे आहे ह्या दिवशी, ते पवित्रतेसाठी आपल्याला स्नानात गंगाजल घालून स्नान करायचे आहे. सौभाग्यवृद्धीसाठी ह्या दिवशी कुंकू, फुले, तुळस आपण भगवान विष्णूंना अर्पण करायचे आहे. ग्रहदोष आपल्याला कमी करायचे असेल तर गाय व ब्राह्मणांना गूळ, तांदूळ दान करायचे आहे. पितृदोष निवारण करायचे असेल तर गरिबांना कपडे व अन्नदान ह्या दिवशी आपल्याला करायचे आहे. आणि मानसिक शांतता मिळवायची असेल तर संध्याकाळी तुळशीजवळ आपल्याला एक दीपा प्रज्वलित करायचा आहे. हे उपाय तुम्ही केल्यास हे सर्व समस्यांपासून आपली सुटका होईल. त्यामुळे एकादशीच्या दिवशी हे उपाय तुम्हाला जरूर करायचे आहे. आणि एकादशीच्या दिवशी रात्री जागरण करून श्री विष्णूंची आरती, कीर्तन व रामरक्षा, विष्णू सहस्त्रनाम पठण करून संपूर्ण रात्र जागरण केल्यास व्रत अधिक फलदायी होते. द्वादशी पारण म्हणजेच उपवासाची समाप्ती सकाळी सूर्योदयानंतर श्री विष्णूंची पूजा करून व्रत समाप्त करावे. माहिती आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.